पालक म्हणून आपण आपल्या मुलांना चांगले शिक्षण द्यावे ही सगळ्यांची इच्छा असते. मुलगा किंवा मुलगी शाळा कॉलेजचे शिक्षण पूर्ण करून पदवीधर झाला, एखादा कोर्स केला की आपण म्हणतो मुलाचं शिक्षण पूर्ण झालं. पण शिक्षण म्हणजे फक्त अभ्यासक्रम पूर्ण करणं नाही. जसंच झाड वाढायला फक्त पाणी पुरेसं नसतं, त्याला हवा, सूर्यप्रकाश, मातीतील पोषणद्रव्यं लागतात, तसंच मुलंही फक्त शालेय शिक्षणावर वाढत नाही. त्यांच्या मनाच्या, विचारांच्या आणि वागण्याच्या वाढीसाठी काही खास गोष्टींची गरज असते. मुलांमध्ये सचोटी, प्रामाणिकपणा, स्वावलंबन, आईवडिलांबद्दल आदर, गुरु आणि राष्ट्रप्रेम, समाजसेवा, नम्रता, ठामपणा असे गुण लहानपणापासूनच रुजवायला हवे. हे गुण शिकवणं म्हणजे खरं शिक्षण. चांगले गुण मिळवणं महत्त्वाचं आहेच, पण त्या पलीकडे जाऊन त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास करणे पालकांची खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांच्या भावनांशी एकरूप व्हावं लागेल, त्यांचे मित्र व्हावं लागेल. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे तिघे एकत्र काम करतील तरच यशाची पायरी पक्की होईल. परीक्षांचं महत्त्व आणि योग्य तयारी. प्रत्येक परीक्षा ही महत्त्वाची असते. दहावी बारावी या परीक्षा विशेष महत्त्वाच्या वाटतात, पण फक्त त्या परीक्षांच्या वेळेसच जागरूक होणं योग्य नाही. आजचा काळ स्पर्धेचा आहे. चांगलं शिक्षण, योग्य गुण, चांगली सवय हे सगळं खूप महत्त्वाचं झालं आहे. मूल चांगलं शिकतील यासाठी फक्त त्यांच्यावरच जबाबदारी टाकून चालणार नाही. पालक म्हणून आपल्यालाही वेळ द्यावा लागेल. मुलांचे मित्र, त्यांच्या सवयी, वागणं, घरातील वातावरण या सगळ्यांवर लक्ष ठेवावं लागेल. मुलांचे मित्र जर चुकीच्या सवयी लावणारे असतील, अभ्यासापासून दूर नेत असतील, तर त्यांना नम्रपणे किंवा गरज असेल तर थोडंसं कठोरपणे समजवावं लागेल. पालकांनी आपलं प्रेम दाखवावं, पण ते अंधप्रेम नसावं. मुलांचे लाड करताना त्यांना चुकीच्या वाटेवर जाऊ दिलं तर पुढे नुकसान होऊ शकतं. शेवटी काय लक्षात ठेवायचं? मुलं म्हणजे आपल्या भविष्याची गुंतवणूक आहे. त्यांना सुसंस्कारित, अभ्यासू, प्रामाणिक आणि सक्षम बनवणं ही आपली खरी जबाबदारी आहे. चांगले पालक होण्यासाठी सतत प्रयत्न, प्रेम, शिस्त आणि जागरूकता गरजेची आहे. पालक होणं सोपं आहे, पण चांगले, जबाबदार पालक होणं महत्त्वाचं आहे. संत वचनात म्हटलं, असाध्य ते साध्य करिता सायास. म्हणूनच प्रयत्न करा, जागरूक राहा आणि तुमच्या मुलांचं सुंदर भविष्य घडवा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी sanskar mantra या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमचे बाकीचे व्हिडिओ देखील बघा.